माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात ऐकूया एकता सगणे यांच्याशी संजय ठाकरे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
श्रोते नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो आहे. श्रोते हो, आजकालची जी पिढी आहे ती आपण पाहतो की अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये हिरिरीने आपल्याला काम करताना दिसतंय. आणि जो पहिले स्त्री पुरुष असा जो भेद राहायचा की काही गोष्टी फक्त पुरुषांना जमतात असं व्हायचं, काही गोष्टींमध्ये असं व्हायचं की ही स्त्रीच करेल, पण आता मात्र तसं राहिलेलं नाही. स्त्रिया खांद्याला खांदा लावून आपल्या समाजव्यवस्थेमध्ये कार्य करताना दिसतात. सुधामूर्तीचं एक उदाहरण आहे की पहिल्यांदा त्या जेव्हा इंजिनियर झाल्यात तेव्हा टाटामध्ये त्यांना काम करायचं होतं, पण त्या एम्प्लॉयरने असं सांगितलं की तुम्हाला याच्यामध्ये काम करता येणार नाही, कारण ही स्त्रीचं काम करण्याची जागा नाही आहे, इथे फक्त पुरुषांना काम करता येतं.
नाही.
मग त्या डायरेक्ट जाऊन टाटांना भेटल्यात, त्यांना सांगितलं की मी पण हे करू शकते, आणि त्यांनी ते करून दाखवलं. आज सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया काम करतायत. आता आपण हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे एकता जितेंद्र सगणे ही अशीच एक आर्किटेक्ट आहे जिने संपूर्ण भारतामधनं नाटा नावाची जी एक्झाम असते आर्किटेक्ट झाल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये तिने त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, म्हणजे दोन हजार पंधराला मिळवलेला होता आणि आता जवळपास दहा वर्ष झाले त्या गोष्टीला. तर अशा आर्किटेक्टशी आज आपण बातचीत करणार आहोत आणि आता तिने जो पाथ पकडलेला आहे तो इतरांसाठी निश्चितच असा दीपस्तंभासारखं काम करणार आहे. तर पहिल्यांदा तुझं खूप अभिनंदन करतो, या स्टुडिओमध्ये तुझं स्वागत करतो शब्दसुमनाने.
Thank you, thank you.
आणि आता तुझ्याविषयी आम्ही थोडंसं तू आमच्या सगळ्या श्रोत्यांना सांग.
शुअर. मी एकता जितेंद्र सगणे, मी अमरावतीमधून आहे. दोन हजार पंधरामध्ये मी नाटा एक्झाम क्लिअर केलं आणि त्याच्यानंतर माझं Thakur school of architecture Mumbai तिथे ॲडमिशन लागलं आहे. दोन हजार वीसपर्यंत माझं पूर्ण एज्युकेशन कंप्लीट झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आर्किटेक्चर ऑफिस जॉईन केलं आहे एट टू टेन मंथ. आणि त्याच्यानंतर मी as a art direction and as a production designing पार्ट चूज केलेला आहे. त्याच्यामध्ये T V C, commercials, advertise, movies, web series ते मी करते.
अच्छा, तू वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
हो.
जशा ज्या काही आपल्या याच्यामधल्या नट्या असतील, अभिनेत्री असतील, त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी राहतात, त्यांचे सेट्स राहतात किंवा ते ते सगळं तू केलं.
हो. येस. हम्म, हम्म, हो.
आता एखाद्या अमरावतीसारख्या नाही म्हटलं तरी आपण जरी महानगर असलं आपलं तरी अजून तेवढं विचारांनी किंवा आपण असं म्हणूया तिथल्या साधनांनी एवढं अजून डेव्हलप झालेलं नाही आहे.
हम्म, हम्म, नाही आहे. हो.
तर तुला कसं सुचलं की आपण म्हणजे शिक्षणामुळे तू तिथेच थांबली मुंबईमध्ये आणि तिथे तू हे सगळं करायला लागली, तर त्याच्या मागे आणखी कोणाचा विचार होता?
हम्म, हो. हो. हम्म, हम्म. मैं एक स्टोरी बताना चाहूँगी. ये इतना इजी जर्नी नहीं था जितना ये दिखता है दस पंद्रह दस ग्यारह साल का, बट ये बहुत लंबा जर्नी है.
हम्म. हम्म.
मैंने टू थाउजेंड फिफ्टीन से ये चालू किया है, बट उसके पहले से ये जर्नी है.
हम्म. हम्म.
तो I am a premature baby, तो तब से मेरा जर्नी चालू हुआ है कि फैमिली के साथ रहना और हर चीज़ें मतलब काफ़ी डिफ़िकल्ट था फॉर मी, बट मेरी फैमिली ने they allowed me to go there and study, तो वो मेरे पेरेंट्स का सपोर्ट था. उस वजह से मैं मैंने वहाँ पे सीखा, देखा और मुंबई ने मुझे एक्सेप्ट किया, वो बड़ी बात है. It's not easy to stay alone and build your career there.
हम्म.
और अब मुझे लगता है कि शायद मुंबई ने मुझे एक्सेप्ट कर ही लिया है. समझो मेरे पेरेंट्स मुझे अलाउ नहीं करते तो I don't think so कि मैं ये कर पाती.
हम्म.
इस वजह से और स्टडी के कारण मैंने जब सीखा, देखा और मुझे मूवी वगैरह में इंटरेस्ट था ही, लेकिन मुझे ये नहीं पता था कि कैसे ये करियर चूज़ करेंगे.
हम्म.
जब मैंने देखा वगैरह, सीखा, सर्च किया, तब मुझे पता चला कि हाँ, एक ऐसा भी सब्जेक्ट है जो कोई करता नहीं है और इतना आइडिया नहीं है लोगों को. तब मैंने स्टार्ट किया एज अ सेट असिस्टेंट.
हम्म.
उसके बाद मैंने एडवर्टाइज़ किया, काफ़ी एडवर्टाइज़ किया, ऑलमोस्ट फोर्टी फिफ्टी एडवर्टाइज़ किया. वहाँ पे कंस्ट्रक्शंस कैसे होते हैं, कितना एडवर्टाइज में टाइम लगता है, क्या होता है, वो देखा. Five five to six days का ये एडवर्टाइज होता है, उसमें मैंने फिफ्टी एड्स वगैरह किया. उसके बाद में मैंने वेब सीरीज़ ज्वाइन किया और फिर मैं मूवीज़ करने लगी.
अच्छा,
तो ये एक लंबा टाइम है और इस टेक टाइम, और मुझे लगता है कि ये काफ़ी अच्छा करियर है. समझो किसी को करना भी है तो it's very good career and मुझे लगता है जाना चाहिए लोगों को इस फील्ड में, क्योंकि उनको पता नहीं है.
हो कर सक. आता तू जेव्हा हे सगळं करत होती आणि तुझं जवळपास पाच वर्ष तू एका थेसिसला लावलं, जे मेळघाटचं जे वेलफेअर सेंटर्स जे असतात त्याच्यावर तू एक चांगला प्रोजेक्ट बनवला, तर त्याच्याविषयी तुझ्या डोक्यात असं क मला असं वाटतं की तू अमरावती जिल्ह्यातली असल्यामुळे आणि अमरावतीशी तुझं एक नातं जुळलेलं असल्यामुळे आणि आपण या अमरावतीला काहीतरी देणं लागतो या भावनेतनं तू हे वेलफेअर सेंटरचं जे प्रोजेक्ट आहे त्याचं जे हायपोथेसिस आहे तू याच्यावर बनवलंस.
हो. येस. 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 हां. हम्म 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 येस. येस. हम्म हम्म येस.
तर या प्रोजेक्टच्या विषयी थोडीशी माहिती आमच्या सगळ्या श्रोत्यांना करून दे.
हो. जब मैंने ये सर्च किया, मुझे पता था कि फिफ्थ ईयर में मुझे थीसिस करना है और मेरे पास ये टॉपिक तो था कि चिखलदरा और मेलघाट जो रीजन है इसको लोग इतना इम्पोर्टेंस देते नहीं है और हमारे इसमें वो एक साइड लाइन हो चुका है.
हम्म. हम्म. हम्म.
तो वहाँ का जो वुमेन एम्पावरमेंट, उनका जो चाइल्ड है, उनका जो बच्चों का चीज़ है वो माल न्यूट्रिशन से they are प्रोसेसिंग.
हां. हम्म.
तो उस वजह से मैंने वो सोचा कि मैं अपना जो प्रोजेक्ट है वो वेलफेयर सेंटर करूँगी for children and womens. तो उनके लिए एक वुमेन के लिए एक पावर ये होगा, उधर जो जैसे हैंड क्राफ्टेड चीज़ें बास्केट्स और ये सब बनाते हैं, उससे एक इकोनॉमी जनरेट होगा.
हम्म.
और वहाँ पर ही हम एक चिल्ड्रन के लिए एक हॉस्पिटल जैसा प्रोवाइड करेंगे कि वहाँ पर ही वो लोग रहेंगे, बच्चों को वहाँ पे क्रैश करके जो होता है जहाँ पे बच्चों को छोड़ देते हैं, उसके बाद में वो लोग पूरा दिन वहाँ पे मम्मी के साथ रह के वुमेन्स भी काम कर पाती है.
हम्म.
तो एक उन लोगों के लिए भी एक जनरेट होगा फॉर इनकम.
एक चांगला प्रोजेक्ट बनवलेला आहे. पण हे सगळं करत असताना, एवढं सगळं काम करत असताना, मुंबईमध्ये काम, अमरावतीला यायचं, अमरावतीमध्ये काम आणि आईवडिलांचं तुला असलेला त्याच्यामध्ये असलेला सपोर्ट, या सगळ्यांमध्ये तुला स्वतःचा वेळ देता येतो की नाही, की आईवडिलांचं जे काम आहे त्याच्यामध्ये तू जास्त इंटरेस्ट घेते?
हम्म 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 हो. <laughs> नाही, म्हणजे दोन्ही काम. इफ पापा आणि mamma will not support me तो I don't think so कि मैं ये कर पाती.
नाही, मी तुला यासाठी विचारला हा प्रश्न की तुला वेळ मिळतो की नाही आणि मग तू काही गाणी बिणी ऐकतेस की नाही?
हम्म हम्म <laughs> हो हो.
तर आपल्या या कार्यक्रमामध्ये एक सुंदरसं गाणं आपल्या सगळ्या श्रोत्यांना ऐकवण्याची वेळ झालेली आहे.
<laughs> हम्म हम्म.
तेव्हा तुझ्या आवडीचं एक गाणं आपण सगळ्या श्रोत्यांना ऐकूयात. कुठलं गाणं ऐकशील तू?
एक कोडी.
अच्छा, तर श्रोते आपण हे गीत आता हे गीत आता आपण ऐकूयात.
एक कोडी नचण्यान.
त्यानंतर पुन्हा आपण एकताशी आपण बातचीत करणार आहोत. श्रोते नमस्कार अमरावती कार्यक्रम आपण ऐकत आहात आणि आपण बातचीत करतो आहोत एकता जितेंद्र सगणे हिच्याशी, जिनी नाटा एक्झाममध्ये दोन हजार पंधरामध्ये आपल्या पूर्ण भारतातनं फर्स्ट रँक मिळवलेला होता आणि सध्या ती आता बॉलिवूडच्या क्षेत्रामध्ये काम करते वेगवेगळ्या, ज्याच्यामध्ये वेब सिरीज असतील, टी व्हीचे सेट्स असतील, आणि हे सगळं करत असताना देखील ती अमरावतीमध्ये पण आपल्या आईवडिलांना मदत करते.
हम्म हम्म हम्म
आईवडिलांचं त्यांचं जे जो व्यवसाय आहे कॅटरिंगचा, त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांना कसं ते असेंब्लिंग करता येईल व्यवस्थित <laughs> तर ते सगळं करते.
हम्म हम्म हम्म
आणि आता इथे पण तिच्या डोक्यामध्ये आहे की आपण चांगले प्रोजेक्ट जे वेलफेअरच्या दृष्टिकोनातनं लोकांच्या कल्याणकारी योजना त्याच्यामध्ये कशा सामावून घेता येतील लोकांना.
हम्म हम्म हम्म
जसं आता तिने हे जे प्रोजेक्ट बनवलं होतं वेलफेअर सेंटरचं, त्याच्यामध्ये त्या ज्या स्तनदा माता आहेत किंवा गर्भार माता आहेत त्यांना तिथे राहून त्यांना हॉस्पिटलची पण व्यवस्था मिळेल, त्यांची येणारी पिढी पण कशी चांगली राहील आणि ते सगळं एका सेंटरमध्ये त्यांना कसं उपलब्ध होईल असं डिझाईन यांनी बनवलं होतं.
हम्म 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 हम्म
आता तू मगाशी सांगितलं की हे जे मोठे जे सगळे प्रोग्राम्स असतात आणि वेगवेगळे चॅनल्स असतात त्याच्यामध्ये आपल्यासारख्या माणसांना एंटर करता येत नाही.
बरोबर.
तर बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की तिथं गेलं म्हणजे आपण अभिनयच केला पाहिजे, पण ही एक इंडस्ट्री आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या इंडस्ट्रीच्या दृष्टिकोनातनं आपण पाहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
नुसतं त्याच्यामध्ये प्रॉडक्टच तयार होत नाही, तर ते प्रॉडक्ट तयार करताना जी माणसांची मेहनत लागते, त्याला जे स्किल्ड वर्कर लागतात, तर त्याच्यामध्ये तू ते एक आहेस.
राईट. हम्म. हम्म.
तर याच्याविषयी थोडंसं जरा आमच्या सगळ्या श्रोत्यांना सांग, म्हणजे ज्याच्यातनं लोकांना फायदा होईल.
हम्म. हम्म. एक ॲड बनवायसाठी पण दोनशे ते तीनशे लोक असतात तिकडे. असं नाही की मोस्टली ॲक्टर्स इम्पॉर्टंट असतं, त्याच्या मागचे.
आणि त्याची त्याचा मिनिट असतो एक मिनिटात किंवा तीस सेकंदाची जाहिरात असते, त्याच्यासाठी दोनशे माणसं लागतात.
येस, येस, हो. दोनशे माणसं राहतात as a director, as a D O P, as a P D. P D is like a production designer आणि मी as a work as a I will do the production designing and set designing.
हम्म. हम्म.
तर आम्ही लोक कन्स्ट्रक्शन करतात पूर्ण सेट स्टुडिओमध्ये, कारण की ते बाहेर आपण शूट नाही करू शकत.
हम्म. हां.
ते स्टुडिओमध्ये आत आम्ही पूर्ण कन्स्ट्रक्शन करतात.
बर.
जे आम्हाला स्क्रिप्ट येते त्याच्यावर पूर्ण लिहिलं असते की हे आपलं डायलॉग आहे, हे आपलं कलर वगैरे येणार. जसं मी गुलाबरीचं ॲड केलं, गुलाबरी म्हणजे गुलाबी, पिंक कलर आणि तसं, तर आम्ही तसं मुलींसाठी सेट बनवतात आणि ते आम्ही पूर्ण रिलेटेड टू the Gulabari.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या मागे पाच दिवसाची मेहनत असते. मी म्हणजे लीड करणार तर माझ्या मागे म्हणजे आरामशीर दीडशे ते दोनशे लोक असणार. मी कुठं चुकली ते त्यांचा पण लॉस होणार, तर मी कुठं चुकू नाही शकत. ते एक इम्पॉर्टंट आहे आणि मला असं वाटते की मला ते पूर्ण कॉन्सन्ट्रेशनमधून बघायचं आहे आणि करायचं आहे.
त्याच्यामध्ये तर ही जी मुलं त्यांना आपल्याकडच्या मुलांना त्याच्यामध्ये कसं काम मिळेल असा माझा प्रश्न आहे.
येस, हो, ओके
तू हिंदीतही सांगू शकते.
ओके.
<laughs>
<laughs> इसका कैसा है ना कि हम एज अ आफ्टर आर्किटेक्चर भी हम ज्वाइन कर सकते हैं या फिर इसका सेट डिज़ाइनिंग का कोर्स होता है, तो वो हम लोग करते हैं. मैंने तो as a art director, architecture के बाद में एज अ आर्ट डायरेक्टर मैंने ज्वाइन किया है.
अच्छा.
तो उसमें कैसा है, कंस्ट्रक्शन सिखाते हैं, उसमें स्क्रिप्ट कैसे पढ़ते हैं, स्क्रिप्ट में क्या क्या चीज़ें देखनी चाहिए, क्या नोटिस करना चाहिए, वो सब चीज़ें होता है. उसके बाद में it's like कि पूरा चीज़ें में ओवरऑल सबको सिखाते हैं वो सेट डिज़ाइनिंग के कोर्स में.
हम्म, हम्म.
तो वो हम लोग लेते हैं कोर्सेज, या फिर हम लोग बोलते हैं कि आफ्टर आर्किटेक्चर हम लोग करते हैं डायरेक्टली, तो हमें वो डायरेक्टली एक डायरेक्टली व्यू मिल जाता है, पर्सपेक्टिव मिल जाता है.
हम्म, हम्म, हम्म.
बट जो रिलेटेड टू आर्किटेक्चर नहीं है, इंटीरियर डिज़ाइनर है, वो भी ये कोर्स कर सकते हैं.
अच्छा.
तो उसमें आपको सब कुछ सिखाते हैं कि कैसे क्या स्क्रिप्ट पढ़ना होता है, कैसे शूट्स होते हैं, कैसे आफ्टर शूट चीज़ें होती है. सबको लगता है शूट हो गया तो चीज़ें ख़त्म हो गई है, बट ऐसा नहीं होता है. आफ्टर शूट भी चीज़ें होती है, तो वो करके ही एक एडवर्टाइज बनती है इतने दो सौ लोगों को मिला के.
म्हणजे तुझं सांगायचा अर्थ असा आहे की त्या दोनशे जणांमध्ये तुमच्याकडे जे श्रोते जे स्किल असेल, ज्याच्यामध्ये स्क्रिप्ट रायटिंग असेल, एखाद्या वेळेस जे डिझायनिंगमध्ये समजा आता ड्रेस असतील तर ड्रेस डिझायनिंगमधल्या कॉस्ट्यूममध्ये तुम्हाला तुम्ही जर चांगले दिग्दर्शक असाल तर तुम्ही दिग्दर्शकाचं काम करू शकता.
हम्म येस. हम्म येस, कॉस्ट्युम. येस. हं. हं.
तर त्याच्याबरोबर यांनी जसं आता हिने सांगितलं की एक तुम्हाला सेट उभा करायचा आहे तर त्याच्यासाठी जे कामगार लागतात, म्हणजे असं काही नाही की तुम्ही आर्किटेक्टच झाल्यानंतर याच्यामध्ये, पण त्या आर्किटेक्टच्याकडे जे कामं करतात मुलं त्याच्यामध्ये काही सुतार काम करत असतील, काही वेल्डिंगचं काम करत असतील, काही जण लायटिंगचं काम करत असतील, तर याच्यासाठी तुम्ही तिथे जाऊ शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला एकता चांगली मदत करू शकते.
हो. हं. हं, हं. येस. हं. पक्का. <chuckles>
तर मला एकता असं सांगा तर तू की हे सगळं करत असताना, अभ्यास करत असताना आणि आपल्याकडचे मुलं जेव्हा एखाद्या मोठ्या शहरांमध्ये, आपण आता अमरावतीमध्ये पण पाहतो, अमरावती पण आता विदर्भातलं मोठं शहर आहे, तर इथे पण खेड्यापाड्यातनं लोक मुलं इथे येतात आणि आपण पाहतो की त्यांचा जो फोकस असतो अभ्यासाकडे तो तेवढा राहत नाही.
हं. हं, हं. हं. हं, हं. हो. हं, हं. हं.
तो एक खूप हुशार अशी मुलगी आहे की जिने पूर्ण भारतातनं फर्स्ट मेरिट मिळवलेलं आहे त्या एक्झाममध्ये.
हं. हं, हं, हं.
तर या मुलांनी असं काय केलं पाहिजे की कशा पद्धतीने त्यांनी राहिलं पाहिजे, कारण की आईवडिलांपासून दूर येतात, आईवडिलांचे पैसे घेऊन येतात आणि आपण पाहतो की बऱ्याचदा अशा काही बातम्या येतात की जे आपल्याला नकोस नकोशा वाचा वाटतात.
हं, हं. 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 हं, हं.
तर त्या सगळ्या मुलांना तू काय सांगशील?
मैं तो यही बोलना चाहूँगी कि कुछ चाहिए तो आपको कुछ खोना पड़ेगा और ये बहुत इजी नहीं होता है. आपको घर छोड़ना पड़ेगा, आपको रात की नींदें छोड़नी पड़ेगी, तभी जा आपको कुछ मिल पाएगा. तो एक गोल बना लीजिए और उसी गोल पे चलिए. मुझे लगता है वो गोल अचीव करने के लिए आपको तीन साल लगे, चार साल लगे, पाँच साल लगे, दस साल भी लगे, लेकिन सेम पाथ पे चल के सेम उस जोन को अचीव करने के लिए मुझे लगता है वैसे ही कंसंट्रेशन के साथ में, क्योंकि हम इजी मतलब हम लोग वैसे भी एक छोटे गांव से कोई बड़े शहर में जाते हैं तो हमारे पास कुछ मतलब होता नहीं है <chuckles> अचीव करने के लिए. तो जब हमें इतने दूर से किसी ने, अपने घर वालों ने, रिलेटिव्स ने, भाई बहन ने, सबने भेजा है, तो मुझे लगता है कि उस गोल को अचीव ही करना चाहिए. इधर उधर ध्यान नहीं देख के मेडिटेशंस करके, मेडिटेशन बहुत इंपॉर्टेंट होता है लाइफ में, तो वो एक फोकस रखता है. तो मेडिटेशन करके, ये सब करके ही आप मुझे लगता है गोल अचीव कर पाओगे.
तर एकतानी फार चांगलं सांगितलं की तुम्ही तुमचं ध्येय एकदम आखून ठेवा, त्या ध्येयाकडेच पाहून आपल्याला जे काही आपल्या मागे सपोर्टिव्ह आपल्या आईवडिलांनी जे काही पैसे पाठवलेले असतात, आपल्यासाठी जी काही मेहनत केलेली असते ती सगळी लक्षात घेऊन आणि आपल्याला जे जे ध्येय आहे, नोकरी मिळवणे असेल किंवा एखादी गोष्ट साध्य करायची असेल, त्याच्याचकडे फोकस करून ते तुम्ही अचीव करू शकता. आता आपण पुन्हा एक सुंदरसं गाणं आपल्या सगळ्या श्रोत्यांना ऐकूयात. श्रोतेहो, आपण बातचीत करतो आहोत एकता जितेंद्र सगणे हिच्याशी, जिने नाटा एक्झाममध्ये इंडियामध्ये फर्स्ट हायेस्ट मार्क्स तिने मिळवलेले आहे आणि आर्किटेक्ट या स्ट्रीममध्ये ती काम करते आहे बॉलिवूडमध्ये आणि काही कमर्शियल प्रोजेक्ट करते, काही घरांचं डिझाईन पण करते, इथे पण आता अमरावतीमध्ये काम करते आणि काही चांगल्या गोष्टी जे समाजासाठी उपयुक्त आहेत असे काही प्रोजेक्ट पण तिच्या डोक्यामध्ये आहेत, ती ती सगळं करते आहे. आता आपण या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेलो आहे. मला पुन्हा तुला असं विचार असं वाटतं की आत्ताची जी तरुण तुझी जी पिढी आहे त्या पिढीच्या पुढे आपण पाहतो की भौतिक गोष्टींकडे त्यांचा ओढ आहे, पण अधिभौतिक ज्या गोष्टी आहेत, जसं तर तू स्पिरिच्युअलिटीमध्ये सांगितलं की जसं मेडिटेशन केलं पाहिजे, या गोष्टींना पण महत्त्व आहे.
हम्म. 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 येस.
तर या दोघांचा बॅलन्स या युवकांनी कसा सांभाळला पाहिजे असं तुला वाटतंय?
हे इझी तर नाही आहे, पण मला वाटतं की कॉन्सन्ट्रेशन आणि जे आपल्या मागे लोक आहे मेहनत, ते खूप जास्त आहे. आणि कॉन्सन्ट्रेशन आणि मेडिटेशन केल्याने सगळे म्हणजे जो भी चीज़ें होती है वो बैलेंस होती है. हम समझो एक गोल रखते हैं किसी भी चीज़ का, वो अचीव करना हमारा काम है, क्योंकि हमारे पीछे दस लोगों का मेहनत है और वो इजी नहीं है. <laughs>
भविष्यातल्या तुझ्या काय योजना आहेत?
अ, अभी तो मैं, मतलब इस लाइक कि मैं अपना ऑफिस चलाती हूँ मुंबई में. मेरे architecture projects, bungalow, interior projects चलते रहते हैं. मैं मोस्टली डायरेक्टर्स और इन सब के हाउस डिज़ाइन करती हूँ और अमरावती में मेरा अ, अभी प्रोजेक्ट्स चल रहे हैं और उसका मैं अपना ऑफिस खोलना चाहूँगी. तो मैं तो चाहती हूँ कि आप लोग मुझसे जुड़े और हम लोग नए नए प्रोजेक्ट्स बनाएं और इस इसमें आप लोग के सपोर्ट के साथ में हम लोग मैं मेरा ऑफिस और बड़ा करना चाहूँगी, मुंबई से अमरावती, अमरावती से पुणे. तो यही मेरा आशा है कि शायद आप लोगों को मेरा चीज़ें अच्छी लगे हो.
तर तुझ्या भविष्यातल्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या पूर्ण होत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हम्म. Thank you.
आज तू वेळात वेळ काढून इथे आलीस आणि अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली. श्रोते, ही एकता जी आहे तिने जे बॉलिवूडमध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे, विशेषतः आर्ट डायरेक्टरच्या याच्यामध्ये वेगवेगळ्या वेब सिरीजमध्ये, आता मी खरं म्हणजे आपल्याला नावं घेता येत नाही, पण अतिशय मोठ्या मोठ्या सगळ्या कंपनीज आहेत, मोठमोठ्या हिरो हिरोईन्स ज्याला म्हणतो आपण, अभिनेत्री, यांच्या सगळ्यांबरोबर हिने काम केलेलं आहे.
हम्म.
आपल्या आकाशवाणीमध्ये आपण त्यांचं नाव घेणं जरा टाळतो, नाहीतर ते सगळं सांगितलं असतं तुम्हाला. तर तुम्ही जरूर एकता जी आहे तिच्याकडनं मार्गदर्शन घेऊ शकता. तुला खूप खूप धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
श्रोते हो, आताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात एकता सगणे हिच्याशी संजय ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य लाभलं होतं प्रज्ञा इंगोले यांचं, तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.